मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो आहे त्या समाजा समाजाचे काहीतरी देणे लागतो मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही असा ठाम निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला है। या की पर या आहे यावेळी गेवरा किंवा परळीतून विधानसभा लढवणार का ह्याविषयी विचारणा केली असता मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मराठवाड्यातले काही विदर्भातले बांधव आले होते आंतरवाली सभा नाही आहे अमर उपोषण चार जूनला आहे त्या संदर्भात आली होती की ते सगळ्याच म्हणणं आहे की आम्ही तिथं येणार आहे सगळे तीन तारखेला म्हणजे तर मी कसं नाही म्हणू शकत नाही आहे ना त्यांना मला पाठिंबा पाठभर आशीर्वाद देण्यासाठी मी तर लढणार आहे शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहे जीवाची बाजी लावून मी तिथं लढणार आहे माझ्या करोडो गोरगरीब मराठ्यांना सगळ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटणार आणि मी कठोर अमरन उपोषण आहे आणि चार जून आ, थी थी ता ही तारीख माझी तीन साडेतीन महिन्यापूर्वीच फायनल केलेली आम्ही त्याच्यात कसलाच बदल करणारही नाही मी आणि माझी इच्छा पण नाही माझ्या ना समाजाचा आग्रह आहे की तुम्ही पोषण करू नये पण माझा आग्रह मी त्यांचा कधीच मोडत नाही आहे पण माझा आग्रह आहे की माझ्या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे माझ्या समाजाचे लेकरही मोठे झाले पाहिजे बाकीचे त्यांच्या समाजासाठी लढले मी आ, या ज्या जातीत जन्मलो त्यांचं काहीतरी देणं लागतो त्यांचा मुलगा म्हणून मायबाप मराठा समाजाचं मी काम करतो आणि मी शेवटच्या टोकापर्यंत लढून चार जूनला मी कठोरामधून उपोषण करणार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळून दिल्याशिवाय मी हटणार नाही तर त्यामुळं काल खूप लोकांची इकडं ओढ होती तेही तयारी करतात आहेत तर अंतर्वालित चार जूनला इथे जरांगे पाटील हे गेवरे किंवा परळीतून विधानसभा लढू शकतात अशी चर्चा आहे असं काही ठरलं किंवा याबाबत काही चर्चा झाली काही किंवा तुम्हाला कोणी कार्यकर्त्यांनी किंवा अशी विनंती केली नाही नाही माया आता का मागायला लागायला लागली मी त्या राजकारणात पडतच नाही आणि पडणार बी नाही मी एकदा बोललो की बोलतो मी नाही बदल करत मी लोकसभेत नाही म्हणलो होतो मला राजकारणात जायचंच नाही आणि जाणार पण नाही मी कुठंच उभं राहणार नाही कुठंच ते पण महाराष्ट्रात कुठंच नाही परत म्हणता महाराष्ट्राच्या बाहेर बाहेर बी नाही मी मला राजकारणात जायचं माझं जन चळवळीवर खूप विश्वास आहे आणि सत्तर वर्षात माझ्या मराठ्यांच्या लेकराला जे मिळू दिलं नाही ते फक्त जन चळवळीवरून मिळालेलं आरक्षण आणि माझा समाज खुश आहे एकजूट पण आहे ताकदीनं पण माझ्या पाठीशी आहे मुलगा म्हणून माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे माझे सगळे संकट माझा समाज त्यांच्या अंगावरती घेतो माझं रक्षण करायला माझा समर समाज समर्थ आहे त्यामुळं मी काय कुठं उभं राहणार नाही मात्र जर आमचं मराठ्यांनी कुणबी एकच कायदा पारित नाही केला सगळ्या वेळेची अंबलबाजी नाही केली तर मी मात्र शंभर टक्के मराठा समाजाला मैदानात उतरणार माझा समाज मी सुद्धा मैदानात असणार आहे त्यांना मी देणारं बनवल्याशिवाय शांतप